आज आपण अगदी हलवाईसारखी मस्त खुसखुशीत अशी आणि अजिबात तेलकट न होणारी शेव बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 3 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तर 3 कप बेसन पिठासाठी आपल्याला 3 चमचे याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर बारीक रवा तुम्ही घालू शकता. तर 1 कप बेसन पिठासाठी आपल्याला 1 चमचाभर पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, 1 चमचाभर लाल मिर्च पावडर टाकायची आहे किंवा मग तुम्हाला किती तिखट आवडतं त्या प्रमाणामध्ये कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथे खलबत्ता घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला मिरे घालायचे, 1 चमचा लवंग घालायची. ते जाडसर आपल्याला कुटून घ्यायचे. मिक्सरमध्ये फिरवणार असाल तर थोडंसं जाडसरच राहू द्यायचं. हे थोडंसं कुटल्यानंतर त्याच्यामध्येच 1 चमचा भरून आपल्याला ओवा घालायचा आहे, तो सुद्धा थोडासा जाडसर कुटून घ्यायचा आहे. कुटल्यामुळे थोडेसे मोठे मोठे कण याचे राहतात आणि त्याची चव आहे ती शेवमध्ये खूप छान लागते. तर हे जाडसर कुटून झाल्यानंतर एका बाऊलमध्ये आपल्याला वाटीमध्ये काढून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये थोडेसे जाडसर कण ठेवलेले आहेत मी. त्याच्यानंतर लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घ्यायच्यात, ह्यासुद्धा आपल्याला थोड्याशा ठेचून घ्यायच्यात, खूप बारीक नाही पेस्ट करायची त्याची. तर लसण आपण ठेचून घेतलेला आहे, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जे बेसनाचं बाऊल होतं त्याच्यामध्ये लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला जी पावडर तयार करून घेतलेली होती आपण ती टाकायची आहे. 2 चिमूट आपल्याला याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. त्याचप्रमाणे 1 चिमूटभर याच्यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे, याच्यापेक्षा जास्त प्रमाणात नाही घालायचं, फक्त चिमूटभर सोडा घालायचा आहे. त्याच्यामुळे आपली शेव आहे ती मस्त खुसखुशीत होते. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो सगळ्यात लहान चमचा असतो बघा आपला घरातला, जे टीस्पून म्हणू शकता, त्याने 6 चमचे तेल घालायचे. म्हणजे 1 कप बेसन पिठासाठी आपल्याला 2 चमचेच तेल वापरायचं आहे. त्याच्यानंतर जे तेल आपण बेसन पिठामध्ये टाकलेलं आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शेव आहे ती मस्त खुसखुशीत होते आणि अजिबात तेलकट होत नाही. त्याच्यासाठी पूर्ण पिठाला व्यवस्थित तेल आणि जे मसाले घातलेले आहेत ते व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचे. पिठाला आपण व्यवस्थित तेल चोळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. तर खूप पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टसरसुद्धा करायचं नाही आहे. आपण याची जाड शेव बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपलं जे पीठ आहे याप्रमाणे थोडंसं घट्टसर असायला हवं. जेव्हा आपण बारीक शेव करतो तेव्हा पातळ पीठ करावं लागतं, पण जेव्हा जाड शेव करायची असते तेव्हा याप्रमाणे घट्टसर पीठ करायचं आहे. नाहीतर काय होईल, जेव्हा आपण शेव बनवायला घेऊ त्याचे मोठे मोठे गोळे याच्यामध्ये पडू शकतात, त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे सोऱ्या घेतलेला आहे, त्याला मोठ्या शेवची प्लेट लावलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला या पिठाचा गोळा टाकून घ्यायचा आहे. याप्रमाणे घट्टसर पीठ असेल तर आपली शेव आहे ती मस्त निघते बघा. पातळ असेल तर या छिद्रांमधनं फार पटकन खाली पडते. तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला याप्रमाणे शेव सोडायची आहे.
गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायची आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता खूप जास्त प्रमाणात बुडबुडे असतात, पण जशी आपली शेव तळल्या जाते तसे तसे त्याच्यावरचे जे बुडबुडे आहेत ते कमी होत जातात. तर एक साईड तळल्या गेल्यानंतर दुसऱ्या साईडनी पण आपल्याला व्यवस्थित आपली शेव आहे ती तळून घ्यायची, नाही तर ती मध्ये कच्ची राहू शकते. तर आपली शेव आहे ती मस्त तळल्या गेलेली आहे, मस्त खुसखुशीत झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही शेव तुम्ही एकदा बनवून 2 महिन्यासाठी स्टोअर करू शकता. मस्त खुसखुशीत होते, खायला पण खूप टेस्टी लागते. तर एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा. पण मस्त अशी आपली halvai sarkhi sev तयार झालेली आहे.